कसं जगावं, कसं संघर्ष करावं हे शिकविणारे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज वेदना होतात, मनाला दुःख वाटतं की अशा या दोन महापुरुषांनी अख्ख्या जगामध्ये आमच्या भारताचं नाव नेलं. ह्या गरीब जनतेला शिकावं, शिकून संघर्ष करावा आणि आपला हक्क मिळवावा, या संपूर्ण गरीब जनतेच्या हक्कासाठी आपलं आयुष्य घातलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवराय आज ह्या ठिकाणी जाणून बुजून त्यांना वगळण्यात आलेलं आहे असं मला वाटतं. हे असं हे राजकीय लोक असतील किंवा अधिकारी असतील, हे असं का करतायत हा विचार आज समस्त जनतेला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला लाज वाटते की खरोखरच आपण स्वतंत्र भारतामध्ये आपण आहोत का? खरोखर ते गोऱ्या कातडीचे इंग्रज बरे होते की जेणेकरून ते गोरगरीब जनतेचं ऐकत होते, परंतु आत्ताचे जे काळे इंग्रज बसले ह्या ठिकाणी राज करतायत, मग ते अधिकारी स्वरूपात असतील किंवा राजकीय व्यक्ती असतील, ह्या लोकांनी खरं म्हटलं तर जाणून घ्यायला पाहिजे होतं. आज या ठिकाणी बसण्याचा अधिकार संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तर ते देखील हे राजकीय लोक असतील किंवा अधिकारी असतील हे विसरलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय की आमचं कुणाचं तरी फोटो त्या ठिकाणी लावा किंवा हे रेल्वे स्टेशन आमच्या नावावर करा किंवा एका समुदायाच्या नावानं करा, हा आमचा आंदोलनाचा भाग नाही आहे. आमचा आंदोलनाचा भाग जो आहे, तुम्ही जर ह्या दोन्ही प्रतिमा कदाचित केल्या नसत्या आणि त्या ठिकाणी ठेवल्या नसत्या तरी हा प्रसंग आला नसता, परंतु जाणून बुजून ह्या दोन्ही प्रतिमा त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये ठेवल्या होत्या, धूळ खात त्या ठिकाणी त्या होत्या. त्या काही भीमभक्त आणि शिवभक्त यांना मिळाल्या आणि त्या आपण आंदोलन करून या ठिकाणी आज बसवल्या होत्या. आज जवळजवळ 2 वर्ष होत आली या ठिकाणी या मूर्त्या अशा अस्तव्यस्त आहेत. मी तुमच्या माध्यमातून सरकारला, अधिकाऱ्यांना विनंती करू इच्छितो, तुम्ही आजच्या आज या मूर्त्या या ठिकाणी स्वाभिमानानं अभिमानाने या ठिकाणी बसवाव्यात. समाजाला हातामध्ये आंदोलन घेण्याची वेळ राजकीय लोक असतील किंवा अधिकारी असतील यांनी घेऊ नये अशी विनंती मी तुमच्या माध्यमातून करू इच्छितो आणि ताबडतोब या दोन्ही मूर्त्या स्वाभिमानाने या ठिकाणी बसवाव्या यासाठी या ठिकाणी भीमभक्त आणि शिवभक्त सकाळपासून आलेले आहेत.